शहादा शहरात भव्य अशी शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली आहे आणि या कथेसाठी वेगवेगळ्या समिती नेमण्यात आल्या आहे. या समितीमध्ये महत्त्वाची समिती तिचं कर्तव्य बजावते ती म्हणजे आरोग्य समिती. आपल्यासोबत आरोग्य समितीचे काही पदाधिकारी आहेत, काही सदस्य आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. प्रफुल्लभाई, काय सांगाल, आरोग्य समिती ही नेमण्यात आली आहे, तुम्ही त्याचे अध्यक्ष आहात, तर कशा पद्धतीने कार्य करते ही आरोग्य समिती?
खऱ्या अर्थाने उद्या तारीख एक पासून श्री शिवमहापुराण कथा ही मुख्य आयोजन समितीच्या निर्दर्शनाखाली चालू होणार आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली ही आरोग्य समिती स्थापन करण्यात आली आहे. प्रामुख्याने या आरोग्य समितीत शहादा तालुका व आरोग्य प्रशासन असेल, I M A असेल, निमा आणि शहादा तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन यांच्या माध्यमातून आम्ही एकत्रित येऊन आरोग्य समिती ही स्थापन केली आहे. प्रामुख्याने यात आपल्यासोबत आता टी एच ओ साहेब, ए डी एच ओ साहेब बी आहेत आणि I am एचे पदाधिकारी, नियमाचे डॉक्टर्स पण आहेत. मी आपल्या माध्यमातून असं सांगू इच्छितो भाविक भक्तांना की जिथं आपण उभे आहोत हा जो पंडाल कथेचा राहणार आहे त्याचा उजव्या हाताचा हा प्राथमिक वैद्यकीय मदत कक्ष असणार आहे आणि याच्यात प्रामुख्याने महाराष्ट्र शासनाच्या मदतीने आपण दहा ओ पी डी काउंटर्स ठेवले आहेत. त्यात ज्यांना गरज गरज असेल, वैद्यकीय समस्या काही उद्भवल्या तर त्यात प्रामुख्याने ते आपण भाविक भक्त जे असतील ते येऊ शकतात आणि आपला उपचार प्राथमिक करू शकतात. तदनंतर उन्हाचे दिवस असल्यामुळे प्रामुख्याने एक समस्या इथं जाणवणार आहे ती डिहायड्रेशनची. त्यासाठी आरोग्य प्रशासनातर्फे एक पंधरा बेडचं डे केअर बेसिसवर एक हॉस्पिटल आपण इथं उभं केलेलं आहे, जेणेकरून पेशंटला हायड्रेट करता येईल. तदनंतर I M N A नियमाच्या माध्यमातून प्रायव्हेट याच्यासाठी आपण कदाचित मला असं वाटतं की पूर्ण भारतात ज्या कथा होत असतील तिथं कदाचित आजपर्यंत सेमी I C U उभं केलं गेलं नसेल, असं अद्ययावत सेमी I C U आपण इथं उभं केलं आहे. त्यात ज्या अत्यावश्यक सेवा लागेल त्या भाविक भक्तांसाठी, रुग्णांसाठी इथं आपण पाच ओटू कॉन्सन्ट्रेटर पण ठेवले आहेत. कार्डियक मॉनिटर असतील, मग ई सी जी मशीन असतील, ज्या अत्यावश्यक सेवा याच्यासाठी मॉनिटर्स लागतात ते उपकरणं आपण इथं उपलब्ध करून दिले आहेत. परत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की यासोबतच आपण तेरा ॲम्ब्युलन्स एकंदरीत अशा या कथा परिसरात ठेवलेल्या आहेत. त्यात चार ॲम्ब्युलन्स आपल्याला महाराष्ट्र शासनामार्फत आहेत, बाकी आपण प्रायव्हेट जे संस्था आहेत त्यांच्या मार्फत आहेत. मी भाविक भक्तांना एक संदेश यामार्फत देऊ शकतो की जे तीन पंडाल मेजर आहेत त्या दो दोन पंडालांच्या मध्ये आपण एक मिनी ॲम्ब्युलन्स ठेवलेला आहे, जेणेकरून एवढ्या मोठ्या लाखोंच्या संख्येने जेव्हा कोणाला मध्ये काही समस्या उद्भवली तर ते पंडालच्या मध्ये जी ॲम्ब्युलन्स उभी आहे त्याच्याशी ते संपर्क करून प्राथमिक उपचार स्थळी येऊ शकतात. आणि तदनंतर इथं येऊन प्राथमिक उपचार झाल्यानंतर जर गरज वाटल्यास की ह्या रुग्णाला पुढच्या उपचार केंद्रासाठी पुढे पाठवलं पाहिजे, तर ती व्यवस्था आपण महाराष्ट्र शासनाच्या मदतीने केलेली आहे. तदनंतर जे व्ही I P कक्ष स्थापन केलं गेलं आहे तिथेही सग काही समस्या उद्भवली वैद्यकीय, तर आपण त्यासाठी एक कार्डियक ॲम्ब्युलन्स स्टेज जवळ ठेवलेली आहे. तर मी आपणास एक आव्हान करतो, उन्हाचा दिवस असल्यामुळे सगळ्या भाविक भक्तांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की डिहायड्रेशन होण्याचे सगळ्यात जास्त चान्सेस असतात, म्हणून आपण घरून निघताना पाण्याची बॉटल आपल्या सोबत ठेवा, जेवढं शक्य होईल तेवढं पाणी पित राहा, जेणेकरून आमच्यापर्यंत तुम्हाला येण्याची गरज पडणार नाही. आणि जरी गरज पडली तर आमची आरोग्य समिती सदैव तुमच्या सेवेत आहेत. आम्ही चोवीस तास हा वैद्यकीय मदत कक्ष हा आपल्या सेवेत उभा राहणार आहे. धन्यवाद.
अ, या मदत कक्षामध्ये औषधं आणि अ, जी सेवा दिली जाणार आहे ती कशा पद्धती कशी असणार आहे, म्हणजे मोफत असणार आहे की काही त्याचे चार्जेस दिले जाणार आहे?
याच्यात आपण अत्यंत महत्व अत्यंत महत्त्वाचा प्रश्न केला आहे की जे भाविक रुग्ण येतील त्यांच्यासाठी आरोग्य शासन जे आहे त्यांच्या मार्फत मोफत चेकिंग सुद्धा होणार आहे आणि मोफत त्यांना ज्या टॅबलेट्स असतील, डॉक्टर्स जे औषधं लिहून देतील ते सुद्धा मोफत त्यांना पुरवठा करण्यात येणार आहे. आणि तदनंतर जो सेमी I C कक्ष आपण स्थापन केलेला आहे त्या सु त्यासाठी सुद्धा आपल्याला एक रुपया भाविक भक्तांना लागणार नाही. धन्यवाद.
तर अशा पद्धतीने आरोग्य समिती आपल्यासाठी उभी आहे. तरी Nupoor टीव्हीच्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा आवाहन आहे की तुम्ही भरपूर पाणी प्या आणि हायड्रेट राहा, जेणेकरून तुम्हाला या मदतीची गरज भासू नये आणि तुम्हाला शांततेत आणि आनंदाने ती शिवमहापुराण कथा ऐकता येईल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि या कथेच्या संपूर्ण माहितीपर व्हिडिओसाठी Nupoor टीव्हीला सबस्क्राईब करा.